श्री दत्त महाराज प्रसन्न असलेले बार्शी येथील सुप्रसिद्ध दिलीप महाराज वायचळ यांच्या अनुभूतीने आत्तापर्यंत अनेक लोकांचे दुर्धर आजार मुक्त झालेले आहेत. त्याचबरोबर अनेक लोकांच्या समस्या देखील सुटलेल्या आहेत. त्यांनी आत्तापर्यंत महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील वेगवेगळ्या तालुक्यातील अनेक भक्तांना आशीर्वाद देऊन, श्री दत्ताचा आशीर्वाद देऊन, श्री दत्त महाराजांचा प्रसाद देऊन अनेकांच्या अडचणींचे निवारण केले आहे. दिलीप महाराज वायचळ यांनी आत्तापर्यंत अनेक लोकांना त्यांचे घरबंधन करून देखील त्यांच्या असणाऱ्या तक्रारी निवारण करून अनेक भक्तांना दिलासा दिलेला आहे. त्यांच्या या कामाबद्दल लोकांनी दिलेल्या प्रतिक्रिया.
मावशी, तुमचं नाव काय?
शिला लक्ष्मण घोडके.
कुठल्या गावचे तुम्ही?
रुई बालगाव.
रुई मालगाव. तुमचं महाराजांनी घरबंधन करून किती दिवस झाले?
आज आठ दिवस.
आठ दिवस झाले. तेव्हा तुमच्या मुलाचं लग्न जमलं होतं का?
नव्हतं.
हां, मग आता आठ दिवसात घरबंधन झाल्यावर तुमच्या मुलाचं लग्न जमलं का?
नव्हतं. जमलं.
जमलं ना? मग देवाने तुमचं काम केलं का दत्त महाराजांनी?
केलं.
मग ठीक आहे. हां, आठ दिवसात तुमचं घरबंधन त्यानंतर आठ दिवसात तुमचं लग्न जमलं मुलाचं.
हम्म.
त्याच्या आधी तुमच्या मुलाला माणसं यायचे आणि काय म्हणायचे? निकी शेतीच आहे. काय म्हणायचे?
शेती कमी आहे म्हणले.
शेती कमी. अजून काय म्हणायचे?
काय नाही पुन्हा दुसरं.
श- म्हणजे शिक्षण म्हणजे नोकरी नाही, काय नाही, कशी मुलगी द्यावी.
काय दुसरं काय? हां.
पण महाराजांनी घरबंधन केलं. दिलीप महाराज आले ते तुमच्या घरी?
दिलीप महाराज? हां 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 आलते.
म्हणजे माझं दिलीप महाराज त्यांनी घरबंधन केलं तुमचं, मुलाचं लग्न आठ दिवसात जमलं.
हां, केलं. हां.
ठीक, चालेल.
महाराज, गेल्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्रातील अनेक वेगवेगळ्या तालुक्यातून आणि जिल्ह्यातून अनेक भक्त या ठिकाणी आपल्या इथं मठामध्ये दत्ताच्या दर्शनासाठी येतात आणि अनेक लोकांना वेगवेगळ्या आजारावरती या ठिकाणी उपचार झालेले आहेत. त्यांना कुठल्याही प्रकारची औषध, दवा, दारू काही देण्यात आलेली नाही किंवा त्यांच्याकडून कसल्याही प्रकारचा दान दक्षिणा, रक्कम, पैसे घेतलेले नाहीत. तरीसुद्धा अनेक लोकांना गुण आल्यामुळं अनेक लोक या ठिकाणी दत्ता दरबारी दर्शनासाठी येतात. आणि आता अनेक लोकांमध्ये अशी चर्चा आहे की आपण घरबंधन केल्यानंतर अनेक लोकांचे अडचणीचे निवारण झालेलं आहे. तर ते घरबंधन म्हणजे नेमका काय प्रकार आहे, त्याबद्दल काय सांगाल आपण?
घरबंधनचा अर्थ असा आहे की एक सहा महिन्यापूर्वी सहा ते सात महिन्यापूर्वी मला महाराजांनी रात्री दृष्टांत दिला की तू आता जनसेवा जी करतोय ना त्याच्याबद्दल त्याच्या त्याप्रमाणे अजून एक क्रिया कर की त्याचं नाव आहे घरबंधन म्हणून. ते घरबंधन करण्यासाठी ज्या गावात घरबंधन करायचं त्या गावात जाऊन त्यांच्या घरी आपण तुम्ही जा म्हणजे आपण जे जातो ना त्याबरोबर दत्त महाराजच साक्षात्कार साक्षात्कार असल्यामुळे दत्त महाराज त्या पायाने माझ्या पायाने त्यांच्या घरात गेल्यानंतर त्यांच्या घरातले सगळ्या निगेटिव्ह वेज जे आहे पाठीमागचे जे कर्म आहे ते कर्म सगळं बाजूला जाऊन पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह वे आतमध्ये घरात टाकून त्यांचे सर्व त्यांचे सर्व पाठीमागचे लग्न लग्न होत नसेल, मुलं बाळक होत नसेल, कोर्ट कचेरीचे कामं असेल, अजून नोकरीचे प्रॉब्लेम असेल, शारीरिक पीडा असेल आणि कुठल्या व्यवहारामध्ये अडचणी असेल तर ह्या सर्व अडचणी ह्या घरबंधनामुळे दूर होऊन त्यांचं कल्याण हे महाराजामुळं होत आहे.
बरं, आता यामध्ये अ, काही अ, जादूटोणा किंवा काही अंधश्रद्धेचा विषय याच्यामध्ये आहे का?
काहीच कारण नाही. जादूटोणा करायचं म्हणजे काय विषयच नाही ना काही. महाराजांचा साक्षात्कार असल्यामुळे मला महाराजांनी सात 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 आठ महिन्यापूर्वी सांगितलं घरबंधन कर, सगळ्यांचं कल्याण होईल. आणि भारतामध्ये मी एकटाच आहे, मला एकट्यालाच परवानगी दिली महाराजांनी की घरबंधन कर. आणि ह्या घरबंधनामुळे अनेक लोकांचे चोरी गेलेले, चोरी केलेले, लग्न होत नसेल, अनेक प्रकारचे बाहेरचे काही बाधा असेल ते काही त्या लोकांची सुद्धा पीडा नष्ट झालेल्या असं लोकांकडनं मला ऐकायला मिळतंय.
बरं, यामध्ये अ, त्या लोकांना किंवा भक्तांना आपण काही उपवास वगैरे वार व्रत करायला सांगता का किंवा काही नवस वगैरे काही करायला सांगता का?
काहीच करायची गरज नाही त्यांनी. आमच्या तपश्चर्यावर सगळं होतंय.
बरं.
आता परवाच एक आठ दिवसाखाली तीस मेला मी इथं रुई म्हणून गाव आहे, त्या रुई गावामध्ये एका घो घोडके म्हणून त्यांच्या घरी गेलो मी. त्यांच्या घरात त्यांनी मला बोलवलं घरबंधनासाठी. तीस तारखेला मी घरबंधन केलं. त्यांच्या मुलाचं थोरल्या मुलाचं लग्न झालं होतं, धाकट्या मुलाचं लग्न जमत नव्हतं आणि त्यासाठी पाहुणे येऊन जायचे आणि शेती होती पण नोकरी नाही म्हणून कुणी मुलगी द्यायला तयार नव्हतं. असं त्यांचं पाच सहा वर्षापासून चालू होतं. मी तीस तारखेला घरबंधन केल्यानंतर ना आताच गुरुवारी म्हणजे आज तारीख सहा जून रोजी त्यांची आई इथं येऊन आत्ता मठात सांगून गेली की महाराज तुम्ही घरबंधन केल्यामुळं आमच्या मुलाचं लग्न घरबंधन केल्यापासून चार पाच दिवसात जमून गेलं.